हॅलो एव्हरीवन, आज आपण बघूया मोड आलेल्या मुगाची उसळ कशी बनवायची. त्यासाठी इथे मी मोड आलेले मूग चांगले धुवून घेतलेले आहेत. तर कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे आणि थोडीशी कढीपत्ता घालून घेऊया. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेले 2 कांदे घालून ते व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. नंतर त्यामध्ये बारीक केलेली मिरची घालून ते व्यवस्थित हलवून घेऊया. नंतर त्यामध्ये थोडीशी हळद, 2 चमचे घरचा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घालून ते व्यवस्थित हलवून घेऊया. आणि नंतर त्यामध्ये बारीक चिरलेले एक टोमॅटो घालून ते व्यवस्थित हलवून घेऊया. टोमॅटो चांगले शिजवून पर्यंत ते व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये मोड आलेले मूग घालून ते व्यवस्थित हलवून घेऊया. नंतर त्यामध्ये थोडेसे पाणी ओतायचे, पाणी जास्त ओतायचे नाही आणि 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचे. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी किती मस्त तयार झालेली आहे, किती मस्त वास सुटलेला आहे. मोड आलेल्या मुगाची भाजी बनवायलाही सोपे आहे आणि पटकन तयारही होते. नंतर त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ते व्यवस्थित हलवून घ्यायचे. मोड आलेल्या मुगाची ही भाजी तुम्ही भाजी वरण भात केला असेल तर तोंडी लावण्यासाठीही बनवू शकता किंवा टिफिनसाठीही बनवू शकता. पटकन तयार होते आणि बनवायलाही सोपी आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा.